नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मॅथ पार्ट 2 ची प्रश्नपत्रिका, इथं जरी तुम्हाला 1 दिसत असला तरी ही 2 ची प्रश्नपत्रिका आहे. दहावीला असाल आणि दहावीला असाल तुम्ही आणि दहावी सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर ही प्रश्नपत्रिका महत्त्वाची आहे. तुमची युनिट टेस्ट असणार आहे आता लवकरच, तर युनिट टेस्टच्या अनुषंगाने सराव प्रश्नपत्रिका बनवले. हिची PDF file सुद्धा कशी डाउनलोड करायची हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर अगोदर आपण ही प्रश्नपत्रिका बघून घेऊयात. बघा, जो पहिला जो प्रश्न आहे तो आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन दिलाय. 4 प्रश्न आहेत, 4 पैकी 4 प्रश्न आपल्याला सोडवायला लागतात. बोर्डाच्या परीक्षेला पण या प्रकारचे प्रश्न आपल्याला येत राहतात. आणि एक वैशिष्ट्य आहे या प्रश्नपत्रिकेचं, या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण जे प्रश्न घेतलेत ते आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते. ओके, दुसरा प्रश्न आहे सॉल्व्ह the following. इथे सुद्धा 4 प्रश्न दिले, 4 पैकी 4 सोडवावे लागतात आपल्याला, 4 मार्क. हे सगळे एक एक मार्कांचे प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसरा. तिसरा प्रश्न त्याच्यामध्ये काय केलं आपण, एकूण 4 प्रश्न दिलेत, 4 पैकी तुम्हाला 3 सोडवायचे, 2-2 मार्कांचे प्रश्न आहेत, म्हणजे तुम्हाला 6 मार्क मिळतील. ओके, 4 पैकी 3 सोडवले 6 मार्क, एका प्रश्नाला 2 मार्क. ठीक आहे, आणि पुढचा शेवटचा चौथा प्रश्न आपण घेतलाय ज्याच्यामध्ये तुम्हाला 2च सोडवायचे. इथे तुम्हाला 3 प्रश्न दिले, 3 पैकी कुठलेही 2 सोडवायचे, 3 पैकी 2 सोडवले की 6 मार्क तुम्हाला मिळणार, कारण एक जो प्रश्न आहे तो 3 मार्कांसाठी आहे. बघा, हा पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, असे 3 प्रश्न दिलेत. ओके, तर मित्रांनो तुम्ही ही प्रश्नपत्रिका बघितले, हिचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा मारून घेतला असेल. आता तुम्हाला हिची जर PDF file हवी असेल तर कशी बघायची त्या पाहण्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊयात आणि वेबसाईटवरती जाऊन बघूयात कशा प्रकारे आपल्याला बघता येईल या प्रश्नपत्रिका डाउनलोड कशा करायच्या. ठीक आहे, येस, जाऊयात कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि आपल्या वेबसाईटवरती जाऊयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे 3 डॉट आहेत ना इथं, या 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा 3 ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे. आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकता. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.